S G M hospital आणि ग्रामपंचायत मुगळीच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर. दोनशे पन्नास पेक्षा अधिक नागरिकांची मोफत तपासणी. डॉक्टर यशवंत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर्स आणि स्टाफचे योगदान.
श्री संत गजानन महाराज हॉस्पिटल महागाव आणि ग्रामपंचायत मुगळी यांच्या संयुक्त विद्यमाने मुगळी येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दोनशे पन्नासहून अधिक नागरिकांची बीपी, शुगर, ईसीजी, डोळे तपासणीसह विविध आजारांची सविस्तर तपासणी करण्यात आली. यामध्ये वीस पेक्षा अधिक नागरिकांची प्रकृती गंभीर आढळल्यामुळे त्यांना पुढील मोफत उपचारासाठी तत्काळ S G M hospital Mahagaon येथे दाखल करण्यात आले. गरजेनुसार मोफत औषधांचीही सोय करण्यात आली. शिबिरामध्ये डॉक्टर यशवंत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सायली सांगरुळकर, विशाल आडनुरे यांच्यासह विविध आरोग्य विभागाचे डॉक्टर्स व स्टाफ यांनी तपासणी केली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. पूजन बाळासो शिंदे, शंकर आरबोळे आणि सुभाष लोखंडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी लोकनियुक्त सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे, उपसरपंच चंद्रकांत माने, माजी उपसरपंच संतोष भोसले व बसवराज धनवडे, सदस्या संपदा पाटील, अजित काटकोळे, कल्लाप्पा धनवडे, उमेश महाडिक, दौलत शिंदे, काशाप्पा पाटील, दुंडेश माने आदी उपस्थित होते. संतोष स्वामी यांच्या विशेष सहकार्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या आरोग्य शिबिरामुळे गावात आरोग्याप्रती जागरूकता निर्माण होऊन अनेक गरजू रुग्णांना तातडीने मदत मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.